नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बघा, आपण स्वयंपाक करत असतो तर त्यावेळेला आपल्याला काही गोष्टींची आवश्यकता लागते, म्हणजे मसाले वगैरे असतात, तर प्रत्येक वेळेला आपण ते बाहेर जाऊन घेऊ शकत नाही. तर अशा वेळेला मग आपण काय करायचं आहे, तर ते बघा, मसाले हे पाककलेची सुरुवात आहे. जर आपण भारतीय मसाल्याचा वापर करायला शिकलो तर बटाट्यासारख्या साध्या भाजीचे आपण एक चवदार पदार्थात रूपांतर करू शकतो. कोणत्याही पाककौशल्यासाठी गरम मसाला, बाकी मसाले म्हणजे हिरवे मसाले वगैरे यांचं आणि त्याचं महत्त्व हे वेगवेगळं आहे. तर ते मसाले आपण प्रत्येक वेळेला बाहेर जाऊन घेऊ शकत नाही. तर हे आपण कशा पद्धतीने साठवायचे आहे आणि कोणकोणते ते मसाले आहेत तर ते आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा. तर बघा, बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे पाककलेचे महागडी पुस्तकं असतात, त्यामध्ये वेगवेगळ्या मसाल्यांची अनुक्रमणिका म्हणजे एका सरळ लाईनमध्ये ते लिहिलेले नसतात, त्यामुळे सारखं सारखं लहान लहान वस्तू आपण बाजारात घ्यायला जातो, त्यासाठी जावं लागतं. त्यामुळे यापासून तुमचा वेळ वाचायला पाहिजे, यासाठी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे भारतीय मसाल्यांची एक लिस्ट, जी तुम्ही तुमच्या किचनमध्ये ही साठवून ठेवू शकतात, म्हणजे आणून ठेवू शकतात. तर साधारणपणे मसाले हे दोन प्रकारचे वापरले जातात, एक तर म्हणजे पावडर करून किंवा दुसरे म्हणजे वाटून. तर बघा, कोणकोणते मसाले हे तुमच्या किचनमध्ये तुम्ही आणून ठेवायला पाहिजे तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. सुकवलेले मसाले आणि हिरवे मसाले ते आहेत, तर त्याची लिस्ट मी तुम्हाला आता सांगते. तर बघा, सगळ्यात पहिला मसाला म्हणजे ओवा, तर ते प्रत्येकाकडे असायलाच हवं. त्यानंतर आहे हिंग. हिंग हे पचनासाठी चांगलं असतं, त्यामुळे ते देखील तुम्ही ठेवायचं आहे. त्यानंतर शहाजिरं आहे, हे बारीक असतं. त्यानंतर काळं जिरं आहे, साधं जिरं देखील असतं, त्याचा फोटो मी टाकायला विसरले. त्यानंतर आहे कसुरी मेथी, या कसुरी मेथी टाकल्याने प्रत्येक भाजीची चव छान येते. त्यानंतर आहे दाणा मेथी, म्हणजे आपण लाडू वगैरे बनवतो तर ती मेथी असते. त्यानंतर आहे चिंच, आंबट गोड वरणसाठी देखील ती वापरली जाते. नंतर तीळ आहे, याची चटणी किंवा कुठल्याही पदार्थात ती आपण टाकू शकतो. त्यानंतर आहे काळी मिरी, त्यानंतर आहे दालचिनी. दालचिनी आणि काळी मिरी ही वजन नियंत्रित करण्यासाठी आपण काढा बनवतो त्यासाठी टाकलं जातं. त्यानंतर आहे लवंग, नंतर आहे धणे, याची पावडर देखील तुम्ही ठेवू शकतात आणि अख्खे धणे देखील ठेवू शकतात. त्यानंतर हिरव्या मसाल्यामध्ये आहे कढीपत्ता, हा देखील तुम्ही ठेवायचा आहे. त्यानंतर सुकं खोबरं, खोबरं हे प्रत्येक वाटणामध्ये आपण टाकत असतो. त्यानंतर आहे बडीशेप, ही आपण जेवणानंतर देखील खात असतो. नंतर आहे केसर, केसर देखील तुम्ही ठेवायचं आहे. नंतर आहे कोकम, आता उन्हाळा चालू आहे त्यामुळे याचं सरबत देखील तुम्ही घेऊ शकता किंवा कढी देखील बनवू शकतात. त्यानंतर आहे काळं मीठ, साधं मीठ देखील असतं. त्यानंतर काळं मीठ ठेवायचं आहे. नंतर आहे लाल तिखट आणि आहे हळद. तर हे मसाले आपण तुम्ही याची एक लिस्ट बनवून तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर सुकवलेल्या फळांमध्ये आहे काजू, त्यानंतर आहेत बदाम आणि त्यानंतर आहेत खजूर. खजूर हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात, सीडलेस देखील असतात आणि बियांसकट देखील असतात. त्यानंतर आहेत शेंगदाणे, नंतर आहे पिस्ता, त्यानंतर आहे मनुके, याला किशमिश देखील म्हणतात. मनुके देखील काळे आणि हे अशा पद्धतीचे दोन प्रकारचे असतात. त्यानंतर आहे अक्रोड, म्हणजे आपण काही ठिकाणी अक्रोड म्हणतात. तर हे तुम्ही ठेवायचे आहेत. तर बघा, आजचा हा व्हिडिओ बघून नक्कीच तुम्हाला याचा उपयोग होईल आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.